नमस्कार आपण एक ते तीस संख्यांचे घन पाहणार आहोत चला तर मग पाहूया एक चा घन एक दोन चा घन आठ चा घन सत्तावीस चारचा घन चौसष्ट पाचचा घन एकशे पंचवीस सहाचा घन दोनशे सोळा सातचा घन तीनशे त्रेचाळीस आठचा घन पाचशे बारा नऊचा घन सातशे एकोणतीस दहाचा घन एक हजार अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर सोळाचा घन चार हजार शहाण्णव सतराचा घन चार हजार नऊशे तेरा अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस एकोणीस चा घन सहा हजार आठशे एकोणसाठ घन आठ हजार एकवीस चा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट बावीस चा घन दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस तेवीसचा घन बारा हजार एकशे सदुसष्ट चोवीस चा घन तेरा हजार आठशे चोवीस पंचवीचा घन पंधरा हजार सहाशे पंचवीस सव्वीसचा घन सतरा हजार पाचशे शहात्तर सत्तावीस चा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी अठ्ठावीसचा घन एकवीस हजार नऊशे बावन्न एकोणतीसचा घन चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद तीसचा घन सत्तावीस हजार